विधानसभा निवडणुकीतल्या सुमार कामगिरीनंतर शरद पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलणार असल्याची चर्चा आहे. शरद पवार गटाची काल बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीमध्ये जयंत पाटील यांच्या समोरच प्रदेशाध्यक्ष बदलण्याच्या घोषणा देण्यात आल्या. पंधरा दिवसात पक्ष संघटनेमध्ये सुधारणा करण्याचा आदेश शरद पवार यांनी दिलेत. मात्र सतरा वर्षांपासून एकच जिल्हा अध्यक्ष आहे, दहा वर्षांपासून एकच तालुका अध्यक्ष आहे. वर्षानुवर्षे संघटनेमध्ये काम करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याला बाजूला करून ऐन निवडणुकीमध्ये दुसऱ्याला संधी दिली जाते. अशा प्रकारे पक्षाची बांधणी कशी होणार असे अनेक सवाल कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी पवारांसमोर उपस्थित केले. बैठकीत नेमकं काय झालं आपण पाहतोय. पक्षाची स्थापना झाल्यापासून अनेक जण पदाला चिकटून बसलेत. एका जिल्ह्याचा अध्यक्ष सतरा वर्षांपासून तर एक तालुका अध्यक्ष दहा वर्षांपासून त्याच पदावर असल्याची तक्रार या पदाधिकाऱ्यांनी मांडलेली आहे. संघटनेचं काम अशा प्रकारे चाललं तर पक्षाची स्थिती काय होणार? लोकसभा विधानसभेमध्ये पक्षानं उमेदवारी दिलेले अनेक जण बैठकीमध्ये गैरहजर असतात. अशा लोकांना का उमेदवारी देता? वर्षानुवर्षे आम्ही संघटनेचं पक्षाचं काम करतोय, मात्र ऐनवेळी बाहेरून आलेल्यांना उमेदवारी देण्यात येते, मग आम्ही का कामं करायची असा सवाल या पदाधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्या समोर मांडलेला आहे.